गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. नवापूर श्रद्धेच्या व मानाच्या नवसाला पावणारा मंदिर श्रीराम मंदिर गल्लीचा राजा श्रीमंत मामा गणेश बट मंडळाची बैठक उत्साहात पार पडली. बैठकीच्या यंदाच्या गणेशोत्सव विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार असून मंडळाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली आहे. श्रीराम मंदिर गल्ली श्रीमंत मामा गणेश मंडळाची बैठक मंडळाचे सल्लागार हेमंत जाधव, माजी नगरसेवक अजय पाटील, अजय परदेशी, दीपू जोशी यांच्या उपस्थितीत घेण्यात आली. बैठकीत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यंदाची आकर्षक गणेश मूर्ती संदीप भरत पाटील यांच्याकडून देण्यात आली. श्री गणेशोत्सवात श्री गणेशाच्या आगमन सोहळा ढोल ताशाच्या गजरात, फटाक्याची आतिषबाजी, विद्युत रोषणाईसह दत्तबावन्नी पाठ व शांतीपाठसह संपूर्ण दहा विविध उपक्रम मोठ्या जल्लोषात साजरे करण्याचे ठरविण्यात आले. बैठकीत सर्वानुमते मंडळाची कार्यकारिणी गठीत करण्यात आली असून अध्यक्षपदी राहुल पाटील, उपाध्यक्ष प्रतीक पाटील, हरीश अहिरे, सचिव निखिल जाधव, सहसचिव हर्षल पाटील, खजिनदार भूषण पाटील, सल्लागार धर्मेंद्र पाटील, राजेश पाटील, शरद पाटील, हेमंत जाधव, शैलू पाटील, दीपक परदेशी, अजय पाटील, अजय परदेशी, दीपू जोशी, जितेंद्र पाटील, सागर तांबोळी, कमलेश शहा, भटू पाटील, अनिल चौधरी, बबलू पटेल, भेलू मिठावाला, संदीप हिरे, रितेश दर्जी, संतोष पाटील, अशोक पाटील, संजय शिंदे, मनोज खिलवानी आदींचा समावेश करण्यात आला. यावेळी उपस्थित सल्लागारांच्या हस्ते नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी रवी पाटील, हितेश पाटील, महेंद्र चव्हाण, निखिल पाटील, हर्षल पाटील, दीपू पाटील, किरण पाटील, मिथुन पाटील, कमलेश पाटील, विजय जाधव, अमर तांबोळी, कपिल तांबोळी, अमू पाटील, कृष्णाकांत पाटील, शंभू सोनार, केयूर जोशी, अक्षय राणा, सिद्धार्थ लाड, बबू लाड, कृपेश पाटील, मुकुंद सोनार, भूषण जयस्वाल, रोहन पाटील, करण पाटील, अंकित पाटील, पार्थ चव्हाण, जय जाधव, तन्नू परदेशी आदींसह मोठ्या संख्येने पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन हितेश पाटील, आभार दीपू पाटील यांनी मानले.
LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.